श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. औदुंबर साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून या औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तगुरूंनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हटलं जातं, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळं येत राहतील. तसंच या झाडाचं पूजन केल्यानं व भक्ती केल्यानं आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तसेच या झाडाचे दर्शन घेतल्यानं देखील आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्यानं अपत्यप्राप्ती होते, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते, आपल्या घराची भरभराट होते. त्याचबरोबर या औदुंबराची जर सेवा केली तर आपली जन्मजन्मांतरीची पापं नष्ट होतात, आपल्याला इच्छित फलप्राप्ती होते, आपल्यावरची सर्व संकट, दुःख, दारिद्र्य दूर होतं. असे हे अत्यंत पवित्र औदुंबर वृक्ष, यालाच आपण उंबराचे झाड असं देखील म्हणतो. अशा या औदुंबराच्या झाडाखाली स्वतः दत्तगुरूंनी नृसिंह मंत्राची उपासना केली होती. तर आज आपण या व्हिडिओमध्ये अशा या अत्यंत पवित्र असलेल्या वृक्षाची एक वस्तू आपल्याजवळ नेहमी ठेवायची आहे याच्याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. हे अत्यंत पवित्र झाड असल्यामुळं याची जर वस्तू आपल्या जर जवळ ठेवली तर आपल्यावरती नेहमी सद्गुरूंचा, सद्गुरू दत्तगुरूंचा, त्याचबरोबर श्री स्वामी समर्थांचा कृपाशीर्वाद राहणार आहे. त्याचबरोबर ह्या वस्तू ठेवल्यामुळं आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत, आपली कायमची गरिबी दूर होणार आहे आणि आपल्या घरावरती कोणतंही संकट येणार नाही, आपल्या घराची भरभराट होणार आहे. आता ही कोणती अशी वस्तू आहे जी वस्तू आपल्याला या उंबराच्या झाडाची घेऊन आपल्या जवळ नेहमी ठेवायची आहे हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या एका पौराणिक कथेनुसार हिरण्यकश्यपू राक्षसाला मारण्यासाठी भगवान श्री विष्णूंनी भगवान नरसिंह अवतार घेतला होता. जेव्हा हिरण्यकश्यपूने प्रल्हादाला विचारले की कुठे आहे तुझा देव, तेव्हा प्रल्हाद म्हणाला चराचरामध्ये माझा देव आहे. हे ऐकून हिरण्यकश्यपूने तिथं असणाऱ्या औदुंबर लाकडाच्या खांबाला लात मारली आणि त्या क्षणी या लाकडाच्या खांबातून नरसिंह भगवान प्रकट झाले आणि हिरण्यकश्यपूला त्याच्या राजवाड्यात चौकटीत म्हणजेच उंबरठ्यावर दाबून भगवान नरसिंहाने हिरण्यकश्यपूचे पोट फाडले. परंतु हिरण्यकश्यपूच्या पोटात असणाऱ्या विषामुळे भगवान नरसिंह यांच्या नखात प्रचंड दाह व्हायला लागला. त्यावेळी माता लक्ष्मीने तिथे जवळच असणाऱ्या औदुंबर वृक्षाचं फळ आणून नरसिंहांना त्यांची नख या फळामध्ये खुपसवायला लावली.
औदुंबर वृक्षाच्या फळातील रसामुळे भगवान नरसिंह यांच्या नखातील दाह थांबली व त्यांनी प्रसन्न होऊन औदुंबर वृक्षाला आशीर्वाद दिला की माझा व माता लक्ष्मीचा सदैव वास औदुंबरामध्ये असेल. त्याचबरोबर औदुंबर वृक्ष हे शुक्रग्रहाचा कारक मानला जातो. शुक्रग्रह हे सुख, संपत्ती आणि ऐश्वर्याचा कारक आहे. ज्या व्यक्तीचा शुक्रग्रह मजबूत असतो तर त्या व्यक्तीच्या जीवनात धन, ऐश्वर्य, संपत्तीची कधीही कमतरता भासत नाही आणि त्याच्या जीवनामध्ये नेहमी सुख, समृद्धी आणि त्याच्या कुटुंबामध्ये नेहमी लक्ष्मी मातेचा वावर राहतो. तर आपण हा जो उपाय करणार आहोत तर हा उपाय आपल्याला गुरुवारी, शुक्रवारी किंवा गुरुपुष्यामृत योगावरती करायचा आहे. परंतु आपण जेव्हा हा उपाय करणार असाल तर त्याच्या आधी एक दिवस आपल्याला या उंबराच्या झाडाजवळ जायचे आहे. या झाडाची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. औदुंबर वृक्षाला पिवळे तांदूळ आपण अर्पण करायचे आहेत, म्हणजेच अखंड अक्षदा आपल्याला या औदुंबराच्या झाडाला अर्पण करायचे आहेत. त्यानंतर पिवळ्या रंगाची फुले देखील अर्पण करायची आहेत. या झाडावरती भगवान श्री हरिविष्णूंचा आशीर्वाद आहे, कृपाआशीर्वाद आहे. त्यामुळे आपल्याला भगवान श्री हरिविष्णूंना प्रिय असणाऱ्या वस्तू या औदुंबराला अर्पण करायच्या आहेत. धूपदीप दाखवायचे आहे, अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर आपल्याला या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे. आता हे पाणी घालत असताना औदुंबराच्या वृक्षाला आपल्याला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये एक चमचाभर आपल्याला कच्चं दूध घालायचं आहे आणि चिमूटभर हळद घालायची आहे आणि असे हे पाणी आपल्याला या औदुंबराच्या वृक्षाच्या मुळाशी घालायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला इथं एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे या वृक्षाजवळ. हा दिवा प्रज्वलित करत असताना तुम्ही कोणत्याही धातूचा केला तरी देखील चालू शकतो, परंतु शक्य असेल तर मातीचा किंवा कणकेचा दिवा प्रज्वलित करावा. त्याचबरोबर या दिव्यामध्ये देखील आपल्याला चिमूटभर हळद आणि एक लवंग टाकायचे आहे. लवंग ही लक्ष्मी स्वरूप असल्यामुळं लक्ष्मी मातेचा कृपाआशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त व्हावा. तसंच भगवान श्री हरिविष्णूंना पिवळा रंग अतिशय प्रिय असल्यामुळे आपल्याला या दोन वस्तू या दिव्यामध्ये अवश्य टाकायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला या औदुंबराच्या वृक्षाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आपली जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल, समस्या असेल, अडचण असेल, दुःख असेल, दारिद्र्य असेल, आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, पतीच्या प्रगतीसाठी, व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये येणारे अडथळे दूर होण्यासाठी, मुलांच्या अभ्यासामध्ये, शिक्षणामध्ये, प्रगतीमध्ये येणारे अडथळे दूर होण्यासाठी, घरामध्ये कौटुंबिक वाद होत असेल किंवा कोणी जर घरावरती करणी बाधा केली असेल, तसेच कोणी जर करणी बाधा केली असेल किंवा इतर कोणती बाधा झाली असेल किंवा सतत कोणत्या ना कोणत्या गोष्टीची आपल्याला भीती वाटत असेल किंवा इतर दोष असतील, म्हणजेच ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील किंवा इतर कोणतेही दोष असतील तर ते सर्व दोष दूर होण्यासाठी आणि लक्ष्मी मातेचा, भगवान श्री हरिविष्णूंचा, दत्तगुरूंचा कृपाआशीर्वाद आपल्या आपल्याला लाभावा, लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या घराची भरभराट व्हावी, लक्ष्मी मातेचा वरदहस्त आपल्या कुटुंबावर राहावा, घरावरची सर्व संकट, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर व्हावं, घरामध्ये भरभराट व्हावी, लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या घरामध्ये धनधान्याची, संपत्तीची कधीही कमतरता भासू नये अशी ही प्रार्थना आपल्याला या तिन्ही देवांना करायची आहे. त्यानंतर आपल्याला या अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. या प्रदक्षिणा करत असताना आपल्याला दत्त दिगंबरांच्या महामंत्राचा जप करायचा आहे. तर हा मंत्र म्हणजेच दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असं म्हणत म्हणत आपल्याला जितका जास्त होईल तितक्या वेळा आपल्याला या मंत्राचा जप करत या अकरा प्रदक्षिणा पूर्ण करायच्या आहेत. त्यानंतर आता ही प्रदक्षिणा झाल्यानंतर आपल्याला जो उपाय करायचा आहे, एक वस्तू आपल्याजवळ नेहमी ठेवायची आहे, ती म्हणजेच आपल्याला या औदुंबराच्या झाडाचं मूळ. तर आता आपण या दत्तगुरूंना, भगवान श्री हरिविष्णूंना प्रार्थना करायची आहे की मी आपले मूळ नेण्यासाठी उद्या येत आहे, तर आपण कृपा करून माझ्यासोबत माझ्या घरी यावं आणि आपला कृपाआशीर्वाद द्यावा अशी प्रार्थना करायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी, गुरुवारी किंवा जर गुरुपुष्यामृत योग असेल तर त्या दिवशी सकाळी उठून आंघोळ करून आपल्याला या औदुंबराच्या झाडाखाली पुन्हा जायचं आहे आणि या झाडाला पुन्हा एकदा प्रार्थना करायची आहे आपल्या घरी येण्यासाठी, कृपाआशीर्वादासाठी. आणि या झाडाखाली जाऊन आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे पुन्हा एकदा. त्याचबरोबर आपल्याला एक तांब्याभर पाणी या झाडाच्या मुळाशी घालायचं आहे आणि त्यानंतर हा दिवा लावत असताना या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायला विसरायचं नाही. पाण्यामध्ये देखील आपल्याला एक चमच्याभर कच्चं दूध आणि चिमूटभर हळद टाकायला विसरायचं नाही. आणि आणि त्यानंतर आपल्याला या औदुंबराच्या झाडाची एक छोटीशी मुळी काढायची आहे आणि ती मुळी घेऊन आपल्या घरी यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ही मुळी गंगाजलाने किंवा स्वच्छ पाण्याने धुवून काढायची आहे, साफ करायची आहे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये आपल्या एका पि पाटावरती पिवळं वस्त्र अंथरायचं आहे, त्याच्यावर थोडीशी चण्याची डाळ ठेवायची आहे आणि या चण्याच्या डाळीवर हे मूळ ठेवायचं आहे आणि त्याची पुन्हा एकदा आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. पूजा करत असताना देखील आपल्याला या मुळीवरती अखंड अक्षदा पिवळ्या रंगाच्या अर्पण करायच्या आहेत. त्याचबरोबर इथं देखील आपल्याला दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला विधिवत म्हणजेच धूप दीप अगरबत्ती लावून आपल्याला या मुळीची विधिवत पूजा करायची आहे. आता ही पूजा झाल्यानंतर आपली जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल तर ती सर्व पूर्ण करण्यासाठी आपल्याला माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णू आणि दत्तगुरूंना प्रार्थना करायची आहे. मग तुमची जर अडलेली कामं असतील किंवा ग्रहदोष असेल किंवा संतान प्राप्तीच्या इच्छा असेल, धनप्राप्तीची कामना असेल किंवा मुलांच्या प्रगतीमध्ये, पतीच्या कामामध्ये येणारे अडथळे असतील, जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल, घरातील दुःख दारिद्र्य दूर होण्यासाठी जे काही आपल्या मनामध्ये असेल तर ते सर्व अगदी मनोभावे आपल्याला या तिन्ही देवांना बोलायचं आहे, प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपण ही जी मुळी आहे तर ही मुळी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये देखील ठेवू शकता आणि दररोज सकाळी आणि संध्याकाळी देवाची पूजा करत असताना या मुळीची देखील पूजा करू शकता. परंतु ही मुळी आपण जर देवघरात ठेवत असो तर या मुळीच्या खाली आपल्याला वस्त्र ठेवायचं आहे, पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे आणि त्याच्यावरती ठेवायचे आहे. आसन करून आपल्याला ही मुळी ठेवायची आहे, अशी जमिनीवरती म्हणजेच देवघरामध्ये ठेवायची नाही, तर हे आसन पिवळ्या रंगाचंच असावं. त्यानंतर जर तुम्हाला एखाद्या जर डबीमध्ये जर ठेवायची असेल तर या डबीमध्ये आपल्याला कुंकू घालायचं आहे. मग ही डबी तुम्ही कोणत्याही धातूची घेऊ शकता, चांदीची, स्टीलची किंवा इतर. आणि या डबीमध्ये कुंकू घालायचं आहे आणि या कुंकवामध्ये हे मूळ घालून आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला दररोज आपल्या देवांच्या पूजेबरोबर या मुळीची देखील अवश्य पूजा करायची आहे. आणि त्याचबरोबर आता हा मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर तुम्ही हा उपाय केला, कारण हा मार्गशीर्ष महिना भगवान श्री हरी विष्णूंना, माता लक्ष्मीला तसेच या महिन्यामध्येच श्री दत्तगुरूंची जयंती देखील येत आहे. त्यामुळं आपण जर या महिन्यामध्ये जर हा उपाय केला तर याचे आपल्याला अधिकाधिक फल प्राप्त होणार आहे आणि अत्यंत पवित्र महिना असल्यामुळं आणि त्याचबरोबर या तिन्ही देवांना समर्पित असल्यामुळे आपल्याला याचा नक्कीच फायदा होणार आहे आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हायला लवकर सुरुवात होणार आहे. आणि माता लक्ष्मीचा वरदहस्त, भगवान श्री हरी विष्णूंचा वरदहस्त, श्री दत्तगुरूंचा कृपाशीर्वाद आपल्याला लाभणार आहे आणि त्यांच्या कृपेमुळे आपल्या घरावरची संकट, दुःख, दारिद्र्य दूर होऊन आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होणार आहेत. आणि जर शक्य झालं नाही तर तुम्ही इतर कोणत्याही महिन्यामध्ये किंवा इतर कोणत्याही दिवशी केला तरी देखील चालू शकतो, परंतु हा अत्यंत पवित्र महिना असल्यामुळे तुम्ही जर याचा या महिन्यामध्ये हा उपाय केला तर याचा तुम्हाला नक्कीच जास्तीत जास्त फायदा होणार आहे. भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी आणि श्री दत्तगुरूंच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत, येणारी सर्व संकट, दुःख, दारिद्र्य दूर होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपला आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. तुम्हाला ही माहिती, हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.